जिल्हा परिषद मार्फत ज्या इंग्रजी पेट्या जिल्हा परिषद सर्व प्राथमिक शाळांना पुरवण्यात आलेल्या आहेत त्या इंग्रजी पेटीचा वापर कसा करावा आणि त्यामध्ये काय काय आहे या सर्वांचं या ठिकाणी मी आपणास मार्गदर्शन करणार आहे. ह्या स्लेटमध्ये विद्यार्थ्यांना स्पर्शाने अल्फाबेट समजावेत त्यासाठी ही स्लेटचा वापर करता येईल. ये बरं तू स्पर्शाने बघ, ये ना लवकर, हे बघ बरं, इथं बोट लाव, काय आहे ते वाच बरं.
इकडे बघ.
व्हेरी गुड, जा.
कॅमेऱ्याकडे तोंड करायचं ना.
त्याच्यानंतर एबीसीडी मुलांना समजल्यानंतर त्याचं लेखन चार रेघीमध्ये करण्यासाठी ह्या पेटीसोबत स्केच पेन आणि त्याचा डस्टर पण दिलेला आहे. ये बरं तू हे अक्षर लिहून दाखवायचं, हेच अक्षर हेच अक्षर इथं खाली लिह, बी डबल एल, हे लिह बरं. हा, याने परत पुसून टाक, हे ठेव, पुस, हा हे पण पुस.
दाबून.
व्हेरी गुड, आनंद वाटला का? ओके. यामध्ये काही पट्ट्या दिलेल्या आहेत. आता इंग्रजीमध्ये या प्राण्यांची नावं सांगता येतील तुम्हाला. कोण सांगतं? ये बरं पुढे सांग, पुढे पुढे बोट ठेवून सांग.
Dog, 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 cat.
Doll, Very good, जा. आता याच्यामध्ये वेगळा प्राणी ओळखायचा असेल तर त्याचं नाव कोण सांगतं? हा सांग बाळा.
Cat.
Very good. म्हणजे असा या पट्ट्यांचा वापर आपल्याला विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता विकासासाठी करता येईल. त्याचबरोबर एक गोष्ट तुम्ही इंग्रजीमध्ये वाचली का? काय आहे सांगा बरं? लायन.
Lion.
आणि त्याच्या अंगावर बसलेला कोण आहे पहा बरं?
Mouse.
गोष्ट माहिती आहे ना तुम्हाला?
हो.
लायन एक वेळेस काय केला, बस जंगलामध्ये फिरायला गेलेला असतो. हं? थांबा. आता त्याच्यानंतर काय दुसऱ्यांदा होत आहे? मांस आला ना तिथं. त्याच्यानंतर त्याच्यानंतर आणि त्याच्यानंतर ऐका नाही, ह्या ही जी इंग्रजी गोष्ट आहे या स्लेटच्या आधारे तुम्ही पूर्ण गोष्ट शिकू शकता. ठीक आहे. चित्र आहे बघा, कुठल्या फळाचं चित्र आहे?
Apple.
Apple. कोण वाचून दाखवता? या बरं, या आली या, वाच बरं काय आहे, बोट ठेवून वाच.
आली.
हा,
This Is an apple is an apples grow on oak.
हा, this is an, ठीक आहे, म्हणजे ऍपलचं चित्र आहे. अशा पद्धतीने तुम्ही वाचू शकता. अजून अजून कोण वाचतं जा जागेवर. ये बाळा ये, हा वाच.
The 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 is open. There is a rainbow.
अरे वंच वाच ना. The
The window is open.
हा
There there is a rainbow in the sky.
rainbow, बरोबर, ठीक आहे, ओके ओके जा. हा आता इथं पहा, लुक ऍट the इथपर्यंत दिलंय ना इथं. आता माझ्याकडे एक पट्टी आहे, काय आहे त्याच्यात?
Book.
Book आहे ना. आता हे बुक इथं ठेवतो. आता कोण वाचून दाखवतं? ये तू दोन नंबरचा.
Look at the book.
Very good, टाळ्या वाजवा. आता तू ये दोन नंबरची विद्यार्थिनी. आता हे खालचं वाचू आपण, खाली वापर करायचं फक्त आपण ती बुक खाली खालच्या कॉलम मध्ये ठेवतो.
This is a book.
Very good. त्याच्यानंतर आता इथं हे कोण वाचून दाखवतं? सगळे वाचा बरं.
That That is a book.
Very good,
It is a book.
very good,
I like book.
very good. थांबा थांबा, नाही ते ते नको ते नको.
I
ठीक आहे, अशा पद्धतीने याचा वापर आपल्याला करता येतो. ठीक आहे, प्रश्न पेढी आहे बघा. इकडे एक चित्र दाखवलेलं आहे, त्या चित्रामध्ये प्राणी आहे, फॅन आहे, लॅम्प आहे, है की नाही? आता इथं प्रश्न विचारले, वेअर is the lamp? आता तुम्हाला दिसणार नाही तो, पण how many animals are there, म्हणजे किती प्राणी आहेत? कोण सांगतं? मोजून या बरं, प्रयत्न करा. कोण सांगतं? There are,
There are
ठीक आहे, जेवढे सापडले तेवढे सांग.
Six.
Six animals, very good. जा. आता ह्या स्लेटवर अनेक शब्द आहे अर्थपूर्ण, ते आपल्याला शोधायचे. पहिला शब्द त्यांनी शोधलेला इलेफंट. इथं एक शब्द दिसतो, पहा बरं, हा कोण शोधतो?
Cow. Cow.
C O W cow, D O G आहे की नाही?
O W Cow. Dog.
असे वेगवेगळे शब्द तुम्ही शोधायचे. गुड. ह्या स्लेटवर गोष्ट दिलेली पहा, Two cats and the monkey. माहिती का तुम्हाला? One day two cats found a cake, both wanted to eat the cake. ही गोष्ट तुम्ही वाचली की त्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी चित्र आहेत. वाचली का तुम्ही? कोणी वाचतं का तुमच्यापैकी? ये बरं, कर प्रयत्न. ये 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 वाच.
One day, one day, two cats found a cake.
तिकडे तोंड कर मोठ्याने.
Both wanted to wanted to eat the cake, and they
Wanted, very good, ठीक आहे, bus, okay.
विद्यार्थ्यांचा शब्दसंग्रह वाढण्यासाठी अनेक शब्दांच्या अशा पट्ट्या ह्या इंग्रजी पेटीमध्ये आहेत. ठीक. वाक्य तयार करण्याचं चित्रासह वाक्य तयार करायला दिलेले पहा. The boys are play football. Play करतात की नाही इथं? असं करता येईल का तुम्हाला? The girls are dance in the function. या सगळ्या पट्ट्या वाचायच्या आहे. ठीक आहे. व्हेनचा वापर करण्यासाठी या स्लेटवर आहे when do we sleep प्रश्न विचारलाय. We sleep at night म्हणजे कधी झोपता तुम्ही?
रात्री.
मग we sleep at नाईटचा अर्थ कोणी सांगता? हा सांग.
आम्ही रात्री झोपतो.
Very good. म्हणजे ही याच्यामध्ये when, व्हाय हे प्रश्न प्रश्नार्थक शब्दांचा वापर कसा करावा हे या स्लेटमध्ये दिलेलं आहे. ठीक आहे. सर्व प्राण्यांचे नावे इंग्रजीमध्ये यावेत यासाठी अशा प्रकारचा हा चौकोन दिलेला आहे. काय सांग, कोण सांगते त्याचं नाव? हा,
Rabbit. Rabbit.
Rabbit. Very good. हे काय सांगता?
Horse.
Very good. सांगा. रेडी. आता बघा, find the correct place for the letters. पहिल्यांदा चित्र ओळखायचे. कशाचं चित्र आहे?
Rainbow. Rainbow.
Rainbow, बरोबर. आता रेनबोचं चित्र आहे म्हटल्यावर खाली स्पेलिंग पण रेनबोचं दिलेलं आहे, पण ते अक्षर योग्य ठिकाणी दिलेलं नाही. ते खाली आपल्याला योग्य ठिकाणी ते शोधून लावायचे आहे. खेळ चांगला खेळ वाटतो ना? आनंददायी वाटला ना तुम्हाला? ठीक. महाराष्ट्र शासनाने जिल्हा परिषदच्या प्रत्येक शाळेला ही इंग्रजी पेटी दिलेली आहे. या इंग्रजी पेटीतून जे काही साहित्य आहे त्या साहित्याचा वापर जर शिक्षकांनी नियमित दैनंदिन अध्यापनात केला तर विद्यार्थ्यांना आनंददायी इंग्रजी शिक्षण मिळण्यास त्याचा चांगला उपयोग होतो. आणि या पेटीच्या मार्फत अनेक विद्यार्थी वाचायला शिकतील, लिहायला शिकतील, त्यांना इंग्रजीची आवड व गोडी निर्माण होईल आणि आपला संजीवन इंग्रजी वाचन प्रकल्प आणखीन पुढच्या टप्प्यावर जाईल. धन्यवाद.